नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे आणि प्लीज लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज. प्लीज लाईव्हला लाईक करा आणि प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, प्लीज कमेंट करा. लाईव्हला स्वागत आहे सर्वांना. प्लीज छान छान कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. लाईव्हला स्वागत आहे सर्वांना. प्लीज चॅनलला लाईक करा आणि लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा प्लीज आणि कमेंट करा. प्लीज कमेंट करा.
Hi, hello. Hi, hello दादा, नमस्कार. प्लीज लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. प्लीज कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा प्लीज आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा प्लीज. स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक होईल. नेट
ಏನ? ಹಾಂ.
लाईव्ह आहे.
निकिता ताई हाय. निकिता ताई हाय. प्लीज लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा. नमस्कार. मी इंग्लिश वाचायला येत नाही, मराठीमध्ये कमेंट करा. मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. आणि लाईव्हला लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईक होईल. प्लीज लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. प्लीज कमेंट करा, प्लीज लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.
Thank you दादा, खूप छान आहे. कुठून? तुमचं गाव कर्नाटक, विजापूर. Thank you दादा. ठीक आहे दादा, बाय. प्लीज लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज आणि कमेंट करा प्लीज.
लाईव्हला लाईक करा प्लीज. स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईक होईल. चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, सपोर्ट करा. नमस्कार ताई. Hi, hello. अजून नाही ताई, नाश्ता झालेला आहे, अजून जेवायचं बाकी आहे. तुमचं झालंय का?
तळा मार दे.
कोणीतरी आलेलं होतं म्हणून ते बघायला गेलो. नीर कुठं?
ठीक आहे ताई, आमचं अजून व्हायचं आहे. सकाळचा नाश्ता झालेला आहे आणि दुपारचं जेवण अजून करायचं आहे. नाही, 2 दिवस पाऊस होता भरपूर आणि आता कालपासून खूप ऊन पडलेलं आहे. बघा, आता कडं सकाळपासून ऊनच पडलेलं आहे, पाऊस नाही. तुमच्याकडे आहे का पाऊस? तुमच्याकडे पण पाऊस कमी आहे. ताई, तुमचं कुठलं गाव? नमस्कार ताई. कविता. मला इंग्लिश जास्त वाचता येत नाहीये म्हणून हे नाव कविता ताई. नमस्कार ताई, लाईव्हला स्वागत आहे आणि स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईक होईल. आणि दररोज 2 वाजता लाईव्हला असते. प्लीज लाईव्हला सगळेजण कमेंट करा आणि लाईक करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. नाही, अजून जेवायचं बाकी आहे. तुमचं झालंय का? जेवण झालेलं आहे, म्हणजे स्वयंपाक झालाय, अजून जेवायचं बाकी आहे. अजून जेवण सगळ्यांचं जेवण सगळे जेवायचं आहेत. नाश्ता झालेला आहे म्हणून थोडा वेळ थांबलेला आहे सगळेजण, भूक नाहीये म्हटली. बरं ताई, प्लीज लाईव्हला लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईव्हला लाईक होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दररोज 2 वाजता लाईव्हला सुरुवात केलेला आहे मी. प्लीज सगळेजण लाईव्हला या आणि छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, प्लीज सपोर्ट करा. आज कारण लवकरच लाईव्ह सुरू केलेलं आहे आणि आता नाहीतर दररोज दुपारी 2 वाजता लाईव्हला असते. प्लीज लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा.
नाही ताई, आमच्यात लहान बाळ नाहीये. का ताई? असं का विचारलेलं आहे ताई तुम्ही? तुमच्या घरात लहान बाळ आहे आणि तुम्ही एकदा लाईव्हवर येऊन हे असंच विचारलेलं होतं तुम्ही त्याला बाळाला आंघोळ घालता येत नाही तुम्हाला म्हणून, बरोबर ना? बरोबर आहे. तुम्ही म्हणजे खूप दिवसानंतर मी लाईव्हला सुरू केलं होतं, तेव्हापासून काही मी लाईव्ह सुरू केलेलं नाही. तेव्हा तुम्ही मला विचारलं होतं तुमच्या घरात लहान बाळ आहे का म्हणून. 1 महिन्याचं बाळ आहे. म्हणजे तुमच्या घरात मोठं कोण नाही काय? असं मोठं कोण नाही वाटतं म्हणून तुम्ही मला विचारलेलं होतं. तुम्ही ते आंघोळ घालायला म्हणजे शेजारी कोणतर असेल तर बघा, मग कोणीतरी घालत्यात आंघोळ. प्लीज लाईव्हला लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईव्हला लाईक होईल. चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज लाईव्हला लाईक करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा.
कास्ट गोळ घालते कष्ट. म्हणजे काय कमेंट कळलेलं नाही. कष्ट काष्ट म्हणजे तो का त्यावेळी काष्ट म्हणजे काय?
ಹ್ಮ್ ಅದಕ್ಕಂತಂದ್ರ ಏನ್ ಕಿತ್ತಿಲ್ಲ ಹಂಗ.
एकटीनं घालायचं म्हणजे जपून घालायला पाहिजे. एक एक महिन्याचं बाळ म्हणजे खूप लहान असतंय.
ಈಗ ಮತ್ತೆ ಮಳಿ ಚಿನ್ನ ಐತಿ ಆಗ ಹೋದ್ವಿ ಆ ಕಡೆ.
हा.
ನೋಡ್ಕೊತ ಬನ್ನಿ.
ನೋಡ್ಕೊತ ಅನ್ನ ಬರ್ಲಿಲ್ರಿ.
ನಾನು.
ಹ್ಮ್.